पावसामुळे वरची माती पूर्ण वाहून आलेली आहे, चालायला ही सुद्धा जागा उरली नाही. गाईंच्या चरायच्या फेवरेट स्पॉटकडे आपण चाललोय आता. सध्या पावसाने सगळीकडे पाणी भरलंय, तरी पण गीर गाई असून सुद्धा त्या रोज इथे पावसात चरायला येतात. जास्त पाण्याची सवय नसते त्यांना, पण इथल्या क्लायमेटमध्ये त्या दोन वर्षापासून असल्यामुळे इथे बऱ्यापैकी ॲडजस्ट झालेलं आहे. भैया कुठे दिसतोय का बघते. नमस्कार मंडळी, कसे आहात? आज आपण आलेलो आहोत गायींना चरायला घेऊन आपल्या आवडत्या माळरानावर, आणि आपल्याला भेटायला कोण कोण येतंय ते बघूया. आ, शंभू आलाय. शंभू, कसा आहेस बाबा? शंभू, लाडू, ही आमची लाडूबाई आहे, आता दोन वर्षांची आहे. ही आमची गौरी आहे. गौरी आता तीन वर्षांची होईल आणि यावेळी I think ती वे- वेताला पण येणारच आहे. आणि Shambhu, Shambhu the handsome boy, Shambhu the handsome boy. आणि कोण आहे बघूया. हा गणेश आहे. गणेश आता आमचा तयार झालेला आहे, तीन वर्षांचा बुल. आणि इथे कोण आहेत? काही जणांना तर अजून आम्ही नावं पण ठेवलेली नाही आहेत. पण हा कोण आहे? किशन आहे, किशन आहे. आणि हा कोण आहे? हा पण गणेशच आहे. सगळ्यांचे <laughs> सगळ्यांची नावं गणेशच आहेत आमच्याकडे, सगळे बुल आमचे. ही माझी सुंदर परी कोण आहे? ही माझी परी आहे, कृष्ण परी आहे, सुंदरा.
पावसाळ्यात इथे छोटे छोटे ओढे तयार होतात, कारण वरचा जो डोंगर आहे तिकडनं येणारं सगळं पाणी इथून खाली नदीला मिळतं आणि यात छोटे छोटे मासे पण असतात. मंडळी, सध्या गायपालन किंवा पशुपालन हा विषय तर खूप कमी प्रमाणात कोकणात केला जातो आणि त्यात अशी मोकळी कुरणं गायींना चरायला आता खूप कमी उरली आहेत. परंतु या आमच्या बोर्देगावमध्ये अजूनही लोकांनी काजू शेतीला एवढं महत्त्व दिलेलं नाही आहे, परंतु अशी गायींना चरायला कुरणं पण भरपूर अवेलेबल आहेत. इथली लोकं भात शेतीला पण प्राधान्य देत आहेत, गव्हर्नमेंटच्या योजनांचा लाभ घेत आहेत. ही गोष्ट खूप कौतुकास्पद आहे आणि मला अशा मोकळ्या माळरानावर पावसात फिरायला खूप आवडतं, त्यामुळे मी त्याचा आनंद घेत आहे मस्त मनमुराद.
हे दृश्य किती सुंदर आहे पहा. डोंगराच्या कुशीत हिरव्या माळरानावर माझ्या गायी चरतायत आणि एखाद्या गुराख्याच्या आयुष्यातील हे सगळ्यात सुखकारक अनुभव असू शकतो, जिथे तो एखाद्या झाडाखाली बसला आरामात आणि आपल्या गोधनाकडे तासन तास पाहतो. एखाद्या मेडिटेशनसारखंच हे आहे हे सगळं.
पाचूच्या रानात झिम्माड पाऊस, पाचूच्या रानात झिम्माड पाऊस, उन्हाड अल्लड वारा, नारळी पोपळी शिरल्या आभाळी, वाळूत चांदण चुरा, वाळूत चांदण चुरा. पाचूच्या रानात झिम्माड पाऊस, पाचूच्या रानात झिम्माड पाऊस, उन्हाड अल्लड वारा, नारळी पोपळी शिरल्या आभाळी, वाळूत चांदण चुरा, वाळूत चांदण चुरा. काय ग, कुठल्या तुम्ही? हा, कोणाची तू? ह्या तुझ्या मैत्रिणी काय? हो, अगं ह्या आमच्या गाई, ह्या माझ्या गाई आहेत. तू यांच्याबरोबर रोज चारायला येते. ही कोण तुझी? ही तुझी वासरं काय? चांगली आहेत हो. खा हा खा, मी तुला त्रास देत नाही.
बराच वेळ पावसाचा जो जोर होता तो खूप कमी झालेला, त्यामुळे गायींनी मस्त चरण्याचा आनंद घेतला. पण काही वेळाने परत जे होणार होतं तेच झालं. चारी दिशांनी काळे ढग दाटून आले, भरपूर वारा आणि धुकंही त्याबरोबर आलं आणि गायींनी माळरानापासून जवळजवळ असलेल्या झाडांखाली आसरा घेतला आणि भ खूप वेळ हा पाऊस असाच चालू राहिला. त्यानंतर आम्ही हळूहळू इथून घराच्या दिशेने कूच केली.
धूळ उडवीत गाई निघाल्या, धूळ उडवीत गाई निघाल्या, शावरंगात वाटा बुडाला, शावरंगात वाटा बुडाला, परतती त्या सवे पाखरांचे थवे, परतती त्या सवे पाखरांचे थवे, पैल घंटा घुमे राई, सांज ये गोकुळी सावळी सावळी. पर्वतांची दिसे दूर रांग, पर्वतांची दिसे दूर रांग, काजळाची जणू गाकरे ग, काजळाची जणू गाकरे ग, होई घातली चांदणे सावळी होई दोहातली चांदणे सावळी भोवती सावळा चाहुली सांज ये गोकुळी सावळी सावळी.
शंभू ये, चल ये शंभू, ये शंभू,
माऊली सांज अंधार पान्हा विश्व सारे जणू
चल चल, काठी नाही मारणार, चल चल चल
माऊली सांज अंधार पान्हा विश्व सारे जणू
चल.
मंद वाहते बासरी मंद वाऱ्यावरी वाहते बासरी अमृताच्या जणू अंजनी. सा.